नमस्कार. आपल्या आयुष्यात कधीतरी सुख जवळ येताना काहीतरी संकेत देऊन जातं, पण नकळत का होईना ते आपल्याला कळत नाही. असाच एक रोजच्या जीवनातील किस्सा, चिमणीचे डोहाळे. रोजच्या जीवनात वेगळं असं काही घडतच नव्हते. रोज उठा, कामावर जा, कामावरून या, जेवा आणि झोपा, बस एवढंच काही ते. एक दिवस सकाळी कामावर जात असताना बाथरूमच्या खिडकीच्या बाहेर एक चिमणी काडी घेऊन येत होती व खिडकीच्या जाळीच्या बाहेर जमा करत होती. हे पाहून माझ्या डोक्याचा पारा चढला. इथे रोज रोज मरमर साफसफाई करायची आणि ह्या चिमण्या इथे घाण करून ठेवणार. यांना काय माझंच घर भेटलं का घाण करायला? ह्यांना त्याच रागाच्या स्वरात आवाज देऊन म्हटलं, संध्याकाळपर्यंत ह्या काड्या फेकून द्या बाहेर, उगाच नको ती घाण घरात. असं बोलून मी कामावर गेले. आज दिवसभर मला चक्करसारखं आणि मळमळल्यासारखं होत होते. संध्याकाळी येताना मी डॉक्टरकडे गेले तेव्हा डॉक्टरांनी तुम्हाला दिवस गेलेत असे सांगितले. हे ऐकताच खूप खुश झाले मी. पण पण आता पुढे कसं होणार? म्हणजे मला जॉब सोडावा लागणार? यांना सगळं जमेल का याच विचारात होते. दुसऱ्या दिवशी बाथरूमचा दरवाजा उघडला तर ती चिमणी पुन्हा एक काडी चोचीत घेऊन आपले घरटे बनवण्यास दंग होती. तिची ती घाई बघून तिच्यासमोर कोणीतरी आहे याचा देखील तिला विसर पडला असे वाटले. आणि त्यानंतर काही वेळ मी स्तब्धच झाले. मला माझे कालचे बोलणे आठवले. त्या काड्या फेकून द्या असं मी बोलले. असं मी कसं बोलू शकते? आज आम्ही दोघीसुद्धा एका जीवाला जन्म देणार आहोत. पण त्या चिमणीमध्ये आणि माझ्यामध्ये किती फरक आहे. तिला तिची गोड बातमी समजताच ती आपल्या बाळासाठी छान घर तयार करू लागली. उन्हातान्हात भटकून एक एक काडी जमा करत होती आणि मी त्याच काड्या फेकायला सांगत होती. किती दुष्ट आहे मी. आणि मला स्वतःचाच राग आला. एक दिवस जात होता. रोज येता जाता मी त्या चिमणीला निहाळत असे. एव्हाना तिचे घरटे बांधून झाले होते. माझ्या मनात प्रश्न पडायचे की माझ्यासारखे या चिमणीला सुद्धा झाल्या असतील का उलट्या? तिला काय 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 खायची इच्छा झाली असेल? ती कोणत्या डॉक्टरकडे जात असेल? हे गमतीदार प्रश्न मला त्या चिमणीमध्ये हरवून टाकायचे. एक दिवस सकाळी चिमण्यांचा खूप चिवचिवाट सुरू होता. काय झाले असेल? चिमणीची डिलिव्हरी झाली की काय? <laughs> असे बोलत मी स्वतःशीच हसले. बाथरूमचा दरवाजा उघडून पाहते तर काय, किती सुंदर चित्र होते ते. गरोदर चिमणी घरट्यात बसली होती व बाकीच्या चिमण्या तिच्या अवतीभोवती होत्या. जणू काही त्या चिमणीचे आज डोहाळे जेवणच आहे. किती तो आनंद झाला होता त्या चिमण्यांना. सांगायचं एकच आहे, पक्षी असू दे किंवा माणूस, यामध्ये जास्त अंतर किंवा फरक नसतो. ते त्यांच्या पद्धतीने आनंद साजरा करतात व आपण आपल्या पद्धतीने. फरक फक्त एवढाच आहे, ते कधीच खचून जात नाहीत व पुन्हा त्याच आत्मविश्वासाने जोमाने उभे राहतात. आजचा हा लेख छोटासाच आहे, पण भरपूर काही सांगून जातो. माणसाने कधीच खचून न जाता पुन्हा नव्याने उभं राहावं. दुःख, वाईट प्रसंग हे येतच राहतात आयुष्यात, त्यासोबत सुखसुद्धा घेऊन येतो, हे नेहमी लक्षात ठेवावे. कठीण प्रसंगातून सुद्धा मार्ग काढता येतात.